मी शंकर नरहरी देशमुख, Prernecha sagar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. शेतकरी मित्र, आजचा विषय आहे आंब्याला फवारणी आता कशासाठी घ्यावी, का घ्यायची, काय गरज आहे. तर शेतकरी मित्रांनो, थायमेथॉक्झम या कीटकनाशकाची फवारणी घेणं गरजेचं आहे. का घ्यावी त्याच्यासाठी तुम्हाला सांगतो. सध्या त्या पाणी संपले, पंप संपलेला आहे फवारणाराचा, तर पण तुम्हाला दाखवतो. आपण आंबा संपल्यानंतर आपण काहीच घेत नाही, काय आंब्याला काही घ्यायची गरज नाही म्हणतो, किंवा आपल्याला जर दिसलं पानं कातरलेली तरच आपण घेतो. पण शेतकरी मित्रांनो, तसं न करता बारकाईनं लक्ष द्यावं. आता ही बघा, या पानावर काहीच रोग नाही, या पानावर रोग आहे. नवीन जी पालवी फुटली, नवीन पालवी फुटली त्याच्यावर बघा ही रोग आहे. बघा ही जी फुटकुळ्या दिसतेत ही बारीक कीटकांचंच आहे. ह्याला आपण आंतरप्रवाही औषध स्प्रे करणं गरजेचं आहे. नवीन फुटीवरती सगळ्याच बागत आलं आहे. बघा ही कसं दिसतंय, तुम्ही बारकाईनं बघा. आता ही आपल्या जोपर्यंत फवारण्या होत्या आंबा असताना तोपर्यंत पानाला कुठंही काहीही नाही, पण आपण कवळी पानं जी आलेत आता त्या पानावर सगळ्या फुटकुळ्या आणि डागच आहेत. याच्यासाठी आता फवारणी घेणं गरजेचंच आहे. बघा ही पानाची कळा सगळं विद्रूप झाले पान, आणि विद्रूप म्हणजे ती सूर्यप्रकाश नीट शोषणार नाही किंवा आपल्याला हीच काडी आता फलधारणेसाठी पाहिजे असते. तर असं जर झालं, ही बुरशी नाही, कीटक आहेत आणि ह्याला आंतरप्रवाहीच औषधं घ्यायला पाहिजे. साधारणतः आपण दुसऱ्या भाजीपाल्यावर जी येतो त्याला नागाळी म्हणतो आपण. तशाच प्रकारचा हा कीटक आहे. म्हणून करता आपल्याला फवारणी घेणं गरजेचं आहे. मग याला कुठली फवारणी घ्यावी हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तर याला फवारणी थायमेथॉक्झम म्हणजे आपण काय म्हणतो, स्लेअर प्रो किंवा थायमेथॉक्झम याची जर 1-2 वेळा फवारणी घेतली तर 100% आपल्याला ह्याच्यापासून रोगापासून बचाव होईल. तर आजचा एवढाच विषय होता शेतकरी मित्र. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा. आंब्यावरील ठिपके हा विषय होता. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर करा. Thank you. अशी फवारणी व्हायला पाहिजे आणि करायला पाहिजे. आणि यासुद्धा पंपानं फवारता येतं आहे. आपल्या पेट्रोल पंपानं सुद्धा खूप आता ही झाडं मोठी आहेत तरीसुद्धा फवारता येतं आहे. STPची काही गरज लागत नाही. Thank you.